सणाजवळ आले की शॉपिंगचा उत्साह सगळ्यांनाच असतो आणि त्या उत्साहामध्ये आपण काही लहान चुका करतो, ज्यामुळे कपडे घेतल्याचा आनंद अर्धवटच राहतो. आज मी तुम्हाला आठ अशा चुका सांगणार आहे ज्या टाळल्यानंतर तुम्ही तुमच्या सणाची शॉपिंग एकदम परफेक्ट कराल आणि तुमचे पैसेही वाया जाणार नाहीत. तर सगळ्यात पहिली चुकी आपण काय करतो, तर ट्रेंडनुसार कपडे घेणे. तर प्रत्येक वेळा जे ट्रेंडचे कपडे आहेत ते आपल्या बॉडी टाईपला सूट करतीलच असं नसतं. म्हणून तुम्ही ट्रेंडनुसार कपडे न घेता तुम्ही तुमच्या बॉडी टाईपला कोणते कपडे छान दिसतात हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर दोन दोन दुसरी चुकी म्हणजे सोयीपेक्षा जास्त फॅशनला प्राधान्य देणे. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आता सण आले तर आपल्याला बराच वेळ चालायचं असतं, थांबायचं असतं किंवा वाकायचे, रांगोळी काढायची खूप कामं असतात. तर त्यामध्ये कम्फर्ट झोन असणं खूप महत्त्वाचं आहे, ना की फॅशन. फॅशन पण तितकंच तितकंच असावं, पण कम्फर्ट झोन हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही कम्फर्टेबल कपडे किती आहेत हे पण बघून घ्या. नंबर तीन म्हणजे चुकीच्या रंगांची निवड करणे. आता सणावारांच्या दुकानामध्ये तुम्ही बघताल एकदम भडक रंग ठेवलेले असतात किंवा आपल्या डोळ्यांना छान दिसतील असेच रंग असतात आणि बाहेर दुकानाच्या बाहेर जर तुम्ही बघितलं तर डमीवरती एकदम चकचकीत रंगांचे कपडे घातलेले असतात, तर ते आपल्या डोळ्यांना खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात. पण तुम्ही तुमच्या डोळ्यांना जे रंग आवडतात ते रंग न घेता तुमच्या अंडरटोनला मॅच होणारे जर रंग तुम्ही निवडले तर ते तुमच्यावर आणखी छान शोभून दिसतात आणि तुमचा कॉन्फिडन्सही वाढतो. नंबर चार म्हणजे कपड्यांची गुणवत्ता चेक करून तुम्ही कपडे घ्या. कारण बघा आता काही काही वेळेस काय होतं की कमी किमतीचे कपडे असतात, आपण घरी आणतो आणि दोन धुण्यानंतर ते कपडे खराब होऊन जातात, एकदम चुरगाळून जातात आणि आपले पैसे वाया होतात. यापेक्षा जास्त यापेक्षा तुम्ही काय करू शकता की कपडे घेताना कपड्याची गुणवत्ता बघा, त्याची क्वालिटी कशी आहे, कपड्याचं फॅब्रिक कोणतं आहे, कपड्याची शिलाई कशी आहे हे पाहून जर तुम्ही कपडे घेतलं तर ते कपडे जास्त काळ टिकतील आणि तुमचे पैसे वाया जाणार नाहीत. नंबर पाच बघा, तुम्ही फोटो बघून जर ऑनलाईन कपडे ऑर्डर करत असाल तर तसंही करू नका, कारण फोटोवरती जे कपडे दिसतात तस जशाच तसे ऑनलाईन घरापर्यंत घरपोच होत नाहीत. कारण फोटोमध्ये कलर वेगळा असतो, घरी येताना घरी आल्यानंतर त्या फॅब्रिकचा कलर वेगळा आहे किंवा फॅब्रिक वेगळा आहे, अशा बऱ्याच चुका होऊ शकतात. म्हणून जर एखादा ट्रस्टेड ब्रँड आहे तरच तुम्ही ऑनलाईन कपडे ऑर्डर करा, नाही तर शक्यतो ऑफलाईनच शॉपिंग करा. नंबर सहा म्हणजे तुम्ही शॉपिंग करताना बघा फक्त कपड्यांचा विचार करून शॉपिंग करत असाल तर थांबा. तुम्ही कपड्यांचा विचार करा, तितकाच करा, पण त्याच्यासोबत कोणत्या कोणत्या ॲक्सेसरीज लागणार आहेत त्याचा पण विचार करून कपडे घ्या. त्याच्यावरती बॅग जाईल का, ज्वेलरी जाईल का, त्या कपड्यावरती शूज कोणता लागेल किंवा हील कोणती जाईल हे विचार करून पण तुम्ही कपडे घेतले तर तुमच्यासाठी ते सोपं पडतं.
नंबर सात म्हणजे आपल्या साईजमध्ये कॉम्प्रोमाइज न करणं. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला एखादा ड्रेस आवडतो आणि त्याच्यामध्ये एक साईज मोठी किंवा एक साईज छोटी भेटते, तर याचा आपल्यावरती पर्सनॅलिटीवरती आपल्या काय परिणाम होतो, तर ते आपल्या पर्सनॅलिटीचे कपडे नसतात किंवा आपल्या योग्य कपडे नाहीत आपल्या साईजचे बरोबर, म्हणून ते आपल्याला एकदम परफेक्ट दिसतही नाहीत आणि आपला कॉन्फिडन्सही लूज होतो. जर तुम्ही तुमच्या साईजचे कपडे योग्य साईजचे घेतलात तर तुमचा कॉन्फिडन्सही वाढतो आणि तुमची पर्सनॅलिटीही खूप छान दिसते. नंबर आठ बघा, कपडे घेताना तुम्हाला जर एखादा फंक्शन आहे आणि तिथं एकच वेळा तो ड्रेस घालायचा आहे, तर तुम्ही काय करता माहिती का, जास्त हेवी इन्व्हेस्टमेंट म्हणजे चार हजाराचा पाच हजाराचा एखादा एकच ड्रेस घ्यायचा आहे, तर त्यामध्ये तुम्ही स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करू शकता की मल्टीपर्पज असणारे किंवा आपल्याला बघा एकच ड्रेस बऱ्याच वेळा वापरता येतो असे जर तुम्ही कपडे निवडले तर ते तुम्हाला सोपं पडतं, कारण तो ड्रेस एकदा तुम्ही घातल्यानंतर त्याचा तुम्ही मल्टीपर्पजने यूज करू शकतात की मिक्स अँड मॅच करून तुम्ही ते घालू शकतात सगळीकडे. असे कपडे तुम्ही निवडा ना की एकाच कपड्यामध्ये भरपूर इन्व्हेस्टमेंट करू नका. तर तुम्ही कोणत्या कोणत्या चुका करता शॉपिंग करता आणि मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.